अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. पंचवीस जुलै ते तेवीस ऑगस्ट पर्यंत श्रावण महिना आपण साजरी करणार आहोत. श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. खरं तर बघा, सगळेच महिने तेवढेच महत्वाचे असतात, पण श्रावण महिना हा खूप सात्विक आणि खूप पवित्र मानला गेला आहे. श्रावण महिन्यात आपल्याला जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवा करायची आहे. बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्याला जन्म देण्याचं काम ब्रह्मदेवांचं आहे, आपलं पालन पोषण करण्याचं काम भगवान विष्णूंचं आहे आणि आपलं मृत्यू ते आपलं अंतिम सत्य आहे. आपल्याला मोक्ष देण्याचं काम भगवान शंकरांचं आहे. बघा, स्वामी चरित्र सारामृतचं पारायण आणि गुरुचरित्राचं पारायण आपण कोणत्याही महिन्यात करू शकतो, पण खरं तर श्रावण महिन्यामध्ये नवनाथांचं पारायण, त्याच्याच बरोबर शिवलीलामृतचं पारायण करण्याची प्रथा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवलीलामृतचं पारायण कसं करावं, एका दिवसात कसं करावं, तीन दिवसात कसं करावं किंवा सात दिवसात कसं करावं, सगळ्या नियम अटी सगत मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, शिवलीलामृतचं पारायण का करावं? आपल्यावर परमेश्वराची कृपा प्राप्त व्हावी, भगवान शंकरांची कृपा आपल्यावर राहावी, आपलं जर काही पाप आहे त्याच्यातून आपल्याला मुक्ती मिळावी किंवा काही संघर्ष चालू आहे तुमच्या आयुष्यामध्ये, अगदी संतान प्राप्तीसाठी किंवा संसारिक अडचणी निवारण्यासाठी भगवान शंकरांची पूजा केली जाते आणि शिवलीलामृतचं पारायण केलं जातं. तुमच्या आयुष्यात जे काही संसारिक, आर्थिक, मानसिक अडचणी चालू आहे त्यातून तुम्हाला मुक्ती मिळावी म्हणून आपण भगवान शंकरांची सेवा, त्यांची पूजा करत असतो. आणि नक्कीच भगवान शंकरांची पूजा, त्यांचे मंत्र स्तोत्र जो पठन करतो, जो श्रवण सुद्धा करत असतो ना, त्याला त्याचा त्रास जास्त होत नाही. हे झालं शिवलीलामृत पारायण का करावं. आता कसं करावं त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देते. आता बघा, शिवलीलामृतचं पारायण तुम्ही कुठल्याही दिवसापासून सुरुवात करू शकता. श्रावण महिन्यात तुम्ही सोमवारपासून सुरुवात केलं तरीही चालेल किंवा कुठल्याही दिवशी सुरुवात केली तरीही चालेल. बघा, तुम्ही शिवलीलामृतचं पारायण तीन दिवसात करू शकता, सात दिवसात करू शकता किंवा पंधरा दिवसात करू शकता. तर पंधरा दिवस का? बघा, शिवलीलामृत पारायण शिवलीलामृत ग्रंथामध्ये चौदा अध्याय आहेत, पंधरावा अध्याय ऍड झालेला आहे. तुम्हाला पंधरावा अध्याय नाही असेल तुमच्या ग्रंथात, तुम्ही चौदा अध्याय पाठन केला तरीही चालेल. म्हणजे जर चौदा अध्याय पठण करताय म्हणजे रोज एक एक अध्याय, म्हणजे असं तुमचं पंधरा दिवसाचं पारायण किंवा चौदा दिवसाचं पारायण असेल. बघा टोटल चौदा अध्याय आहेत शिवलीलामृत पारायण ग्रंथामध्ये. जर तुम्हाला सात दिवसात करणे शक्य असेल तर सात दिवसात म्हणजे रोज तुम्हाला दोन दोन अध्याय पठण करायचं आहे, म्हणजे तुमचं सात दिवसात एक पारायण पूर्ण होईल शिवलीलामृत ग्रंथाचं. आणि जर तुम्हाला तीन दिवसात करणं शक्य असेल म्हणजे बघा चौदा अध्याय, तर पहिल्या दिवशी पाच अध्याय, दुसऱ्या दिवशी पाच अध्याय आणि तिसऱ्या दिवशी चार अध्याय तुम्हाला पठण करायचे. बघा ज्यांना खरंच ज्यांना जमेल एका दिवसात पारायण करायचं, बघा एक दिवस म्हणजे दिवसभर पण जाईल, एका दिवसात तुम्हाला पारायण करायचं म्हटलं बघा सकाळी, असं नाही की तुम्ही एकच बैठकीत करायचं आहे, जर तुम्हाला एकाच दिवसात पारायण कंप्लीट करायचं आहे तर तुम्ही सकाळी वाचू शकता पाच अध्याय, प्रदोषकाळी तुम्ही पाच अध्याय वाचू शकता किंवा दुपारी पाच अध्याय वाचू शकता, प्रदोषकाळी चार अध्याय वाचू शकता. असं मध्ये मध्ये गॅप घेऊन तुम्हाला एका दिवसात जर कंप्लीट करणं शक्य असेल तर करा, नाहीतर तीन दिवसाचं किंवा सात दिवसाचं किंवा रोज एक एक अध्याय वाचून चौदा दिवसात तुम्ही एक शिवला शिवलीलामृतचं पारायण कंप्लीट करू शकता. बघा मी तर तुम्हाला सांगेल सात दिवसाचं जर तुम्ही पारायण केलं ना तर अतिउत्तम, दोन दोन अध्याय, कारण बघा दोन दोन अध्याय अध्याय वाचायला सोपं पडतं, म्हणजे एक एक ओळीवर बोट ठेवून आपण वाचू शकतो आणि प्रत्येक शब्द आपण उच्चारले गेले पाहिजे. कारण बघा कुठल्याही ग्रंथाचं जेव्हा आपण पारायण करतो ना, आपल्याला आयुष्य कसं जगायचं ते आपल्याला शिकवत असतं, आपल्याला आपलं आयुष्य जगायचा मार्ग देत असतं, म्हणून आपल्याला मन लावून पठण करायचं असतं. बघा तुम्ही जर सात दिवसाचं शिवलीलामृत पारायण केलं तर अतिउत्तम, नाही तुम्हाला तेवढं वेळ दोन दोन अध्याय वाचलं तर चौदा दिवसाचं केलं, रोज एक एक अध्याय पठण करून तरी चालेल. पण तीन दिवसात जर तुम्हाला करायचं असेल किंवा एक दिवसात तर बघा तुम्हाला तेवढा वेळ सुद्धा पाहिजे. आणि खरं तर अध्याय पण मोठे, खरंच मोठे आहेत. ज्यांनी शिवलीलामृतचं पारायण अगोदर केलंय त्यांना त्यांची कल्पना आहे. तुम्हाला समजलं एक दिवसात, तीन दिवसात किंवा सात दिवसात किंवा चौदा दिवसात तुम्ही पारायण करू शकता. आता बघा नियम काय आहे, मी तर तुम्हाला बोलेन बघा सात दिवसाचं पारायण करा, कारण बघा श्रावण महिन्यामध्ये भाऊबीज असतं, परत इतर काही सण असतात, आपण माहेरी वगैरे जात असतो, मग त्याच्यामुळे काय होतं शिवलीलामृतचं पारायण करताना त्याचा नियम आहे की परान्न वर्ज्य आहे, आपण दुसऱ्यांच्या घरचं खाऊ नाही शकत. त्यामुळे जर सात दिवसाचं तुम्ही केलं मग तुम्ही भाऊबीजला वगैरे जाऊ शकता. बघा आता नियम काय आहे ते मी तुम्हाला सांगते. ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे, त्याच्याच बरोबर परान्न वर्ज्य, दुसऱ्यांच्या घरचं आपल्याला खायचं नाहीये, हॉटेलचं बाहेरचं तुम्हाला खायचं नाहीये, घरचंच जेवण तुम्हाला खायचं आहे. मानसिक धर्माची तुमची डेट वगैरे असेल तर तुमचं मानसिक धर्म संपतो त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. मला माहिती आहे तुमची डेट अठरा एकोणीसला आहे, मग तुम्ही लवकरच म्हणजे पंचवीस तारखेपासून श्रावण सुरू होणार आहे, तुम्ही लवकरच पारायणला सुरुवात करू शकता. आठ दिवसाच्या गॅपच्या अगोदर जर असेल तर तुम्हाला माहिती आहे कधी कधी आपल्याला लवकर होतो, मग तुम्ही होऊन जाऊ द्या, त्याच्यानंतर पारायणाला सुरुवात करू शकता. संकल्पयुक्त पारायण करतो तर असंच आपण सोडू शकत नाही, म्हणून तुम्हाला सांगते मानसिक धर्म जर डेट तुमची लवकर येणार असेल, मानसिक धर्म झाल्यावरती तुम्ही दुसऱ्या दिवशीपासून सुरू करू शकता, किंवा तुमची लांब आहे डेट अठरा एकोणीस, मग तुम्ही लवकरच पारायणाला सुरुवात करू शकता. मला नियम सांगितले बघा, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, त्याच्याच बरोबर तुम्हाला परान्न वर्ज्य आहे, हॉटेलचं वगैरे विकत वगैरे काहीच बाहेरचं खायचं नाहीये. आणि त्याच्याच बरोबर तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य आहे, कांदा लसूण खाऊ नका, बाकी कुठलेही नियम नाही. हे जे तीन चार नियम आहेत तेच तुम्हाला पाळायचे आहे. शक्यतो तुम्ही खालती सतरंजी टाकून चटई टाकून झोपायचा प्रयत्न केला करा. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे, बॅकचा प्रॉब्लेम आहे, मानेचा प्रॉब्लेम आहे, तर पलंगावरती झोपलं तरी चालेल, पण गादीवर झोपू नका. असे काही बारीक सारीक नियम आहेत, खूप काही नियम नाहीये. आता ज्या दिवशी तुम्ही उपासनाला सुरुवात करणार आहात भगवान शंकरांची, त्याच्या आदल्या दिवशी भगवान शंकरांना एक, पाच, अकरा, एकवीस किंवा एकावन्न किंवा एकशे आठ बेलपत्र तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. घरात शिवलिंग आहे त्याच्यावरती तुम्ही अर्पण करू शकता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं आहे. बघा, ज्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करणार त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता बघा, सर्वात शुभ काळ म्हणजे भगवान शंकराची सेवा करण्याचा सगळ्यात चांगला मुहूर्त म्हणजे प्रदोष काळ आहे. म्हणजे सूर्यास्ताच्या अगोदर दोन तास आणि सूर्यास्त नंतर दोन तास, म्हणजे संध्याकाळी तुम्ही चार ते सात किंवा आठच्या मध्ये तुम्ही पारायण करू शकता. ज्यांना संध्याकाळी ज्यांना संध्याकाळी पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी सकाळी पहाटे उठून सुद्धा पारायण करू शकता. आता ज्यांना प्रदोष म्हणजे पहाटे पण नाही जमत, संध्याकाळचं पण नाही जमत आहे, मग त्या दुपारी करू शकतो का? तो हो, दुपारी पण केलं तरी चालेल. पण भगवान शंकरांचं महत्त्वाचा टाइम आहे, सेवेचा महत्त्वाचा टाइम आहे, प्रदोष काळात आपण सेवा केली तर अतिउत्तम. मांडणी करायच्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा असतो. तुम्हाला उजव्या हातात हातात पाणी घ्यायचं, फुल घ्यायचं, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचा आणि भगवान शंकरांना प्रार्थना करायची की मी ह्या ह्या कार्यासाठी शिवलीलामृतचं एक पारायण करत आहे, माझ्याकडून सेवा करून घ्या, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तो जो पाणी आहे तुम्हाला तामणात सोडायचा आहे आणि तो जो पाणी तुळशी सोडून इतर कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. बघा, मांडणी सेपरेट करायची गरज आहे का? तर तुम्ही देवघरातच बसून पठण करणार असाल तर वेगळी मांडणी करायची काही गरज नाहीये. बघा, देवघरातच साईडला तुम्ही शिवलिंगावरती जे काही तुम्ही अभिषेक वगैरे करणार ते करायचं, मग जागेवर ठेवायचं आणि एका चौरंगावर तुम्हाला शिवलीलामृतचा ग्रंथ ठेवायचा आहे, त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही पारायणला सुरुवात करू शकता. सेपरेट काही मांडणी करायची गरज नाही. सर्वात पहिला आपल्याला पूजेच्या अगोदर प्रथम पूजा गणपती बाप्पांची पूजा करायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे, अष्टगंध लावायचा आहे, सिंदूर लावायचं आहे, कुंकू लावायचं आहे, हळदी कुंकू अक्षत अर्पण करायचे, फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचं आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि धूप दीप ओवाळायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शिवलिंगावरती ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत एकशे आठ वेळा तुम्हाला पाण्याने अभिषेक करू शकता. तुमची इच्छा असेल पंचामृत पाणी असं दोन्ही तुम्ही अकरा वेळा पाणी, त्यानंतर पंचामृत, मग लास्टला परत अकरा वेळा पाण्याने तुम्ही करू शकता. एकशे आठ वेळा तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करायचा. तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकता, दुधाने करू शकता किंवा पंचामृत, जसे तुम्हाला जमेल तसं तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर शिवलिंगा आहे स्वच्छ पुसून तुम्हाला त्यांना भस्म अर्पण करायचंय, सफेद फूल अर्पण करायचंय. त्याच्यानंतर एक किंवा अकरा किंवा एकवीस बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचंय. नंतर प्रार्थना करावी, त्यानंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. बघा, हे सगळं करून झाल्यावर तुम्ही रोज दोन दोन अध्याय वाचत असाल तर सात दिवस ते कंप्लीट होईल. मग त्याच्यानंतर उद्यापन कसं करायचं, तर उद्यापन करणं सुद्धा खूप सोपं आहे. उद्यापन खूप साधं आहे, निस्वार्थ मनाने भक्ती करायची असते, सेवा करायची असते. उद्यापन कसं करायचं, जसं तुमची पूजा वगैरे करून झाली त्यानंतर बघा तुम्हाला पांढरं वस्त्र घ्यायचंय, त्यात तुम्हाला सव्वा किलो तांदूळ घ्यायचे. आता तांदूळ तुम्ही कुठल्याही ब्रँडचा घ्या, खूप पद्धतीचे तांदूळ असतात, का तांदळाचे पण खूप प्रकार असतात. कुठल्याही एका प्रकाराचं तुम्हाला तांदूळ घ्यायचंय, सव्वा किलो तुम्हाला घ्यायचंय. ते पांढऱ्या वस्त्रात तुम्हाला घ्यायचंय किंवा पॅकेटमध्ये असेल तर पॅकेटमध्ये घ्या आणि एक पांढरं वस्त्र घ्या. ते तुम्हाला शिवमंदिरात तुम्हाला जायचंय आणि तिकडे जे गुरुजी असतील त्यांना तुम्हाला ते त्यांना ते दान करायचंय. किंवा गुरुजी नसेल मंदिरात, कोणी नसेल तर ते तुम्ही एखाद्या गरजूला दान करा. अशा प्रकारे आपल्याला शिवलीलामृत ग्रंथाचा पारायण करायचं आहे. ज्यांना वर्षभर पारायण करणं, शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी श्रावण महिन्यात नक्की ह्या पवित्र ग्रंथाचं पारायण करा. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.